आज रात्री विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा कहर, बारा जिल्ह्यांना अतिवृष्टीचा अलर्ट. आज रात्री राज्यातील विदर्भ, मराठवाड्याच्या बहुतांश भागात, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात अनेक भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता देखील हवामान विभागाने आज दिलेल्या ताज्या बुलेटिनमध्ये वर्तवली आहे. पूर्व विदर्भ आणि लगतच्या तेलंगणामध्ये असलेला कमी दाबाचा पट्टा पुढे सरकण्याची शक्यता आहे. येत्या बारा तासात हा कमी दाबाचा पट्टा वायव्य दिशेला सरकण्याने राज्यातील बहुतांशी भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, असेही हवामान विभागाने म्हटले आहे. दरम्यान बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव आज रात्री महाराष्ट्रावर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार असून हवामान खात्याच्या ताज्या अंदाजानुसार उद्या सकाळपर्यंत राज्यातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, बुलढाणा, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार तर जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अकोला, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार तर नंदुरबार, धुळे, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस होण्याची शक्यता आहे.